वाव, छान आहे ना खिचडी. दादा दादाची आता पहिली वारी चालू, सेकंड टाइम कधी?
अरे जंगल आहे.
नाही, याला पण टाकून गेलतो मी. ओके, याला हा कडवा टाकला होता आणि याला कुट्टी टाकली होती, कुट्टी. ते गोड्याला आहे ना फक्त पिछाडी जावायची आपल्याला अशी माग. ते काय करते, उलट फिरते रात्री जास्त दोन्ही साईडनी.
आणि आता नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी आहे की आम्ही राजस्थान गाजवलंय अख्खं, जाऊन बघा.
घाल. हा काय
<laughs>
या बावटाने खाल्लंच नाही. त्याला सकाळ तर एवढंच टाकून गेलो होतो, थोडं म्हणलं थोडं थोडं टाकायचं आणणार, भूक तर पोटात आग पडत यांच्या. सर ओके, आणि खाल्लं अख्खं. काय
तुमचं
दाखव मला काय नीट.
ही राईट
स्प्राईट नाही, थम्सअप आहे.
तुमचं पाहिजे
तुला प्यायचं? सर सर एवढी ताणली होती ना, ह्यानी एक बादली पिली, ह्यानी एक बादली पिली आणि हिनी अर्धीच बादली पिली फक्त. काळबेन चांगली पाणी पिते ती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक साडेबारा वाजलेलं आहे. जस्ट मी आत्ता उठलोय, अर्धा तास झाला आधी. जायचे मला खाली वासरांना आपल्याला पाणी दाखवायचं राव. मला अख्खी माझे शर्ट बिट व्यवस्थित लावायचे, ते कपडे अख्खी अस्तव्यस्त आहे, हिला ना व्यवस्थित गडी काढून लावायचे. आणि ना एकाचं एक शूज बघितले एक मी ऑनलाईन ऑर्डर केलं, तर अजून आलं चाला. एक नंबर आहे स्केचरचं, ऑफरमध्ये होतो. आज काय खातो, काय खातो?
खिचडी खिचडी.
वाव, छान आहे ना खिचडी. दादा दादाची आता पहिली वारी चालू, सेकंड टाइम कधी?
अरे जंगल आहे.
हे दुसरं आहे का? पाच सावळा पेचिंचा तू. उशीर झालाय, साडेबारा वाजले. बारा वाजता युजली पाणी दाखवतो, पण चालतंय अर्धा तास इकडं तिकडं. लय लय बावाटे गोड थोडं नाही मग काही यानेच वाढलं असणार आहे सगळं. याने खाल्लं का नाही? याला पण टाकून गेलतो मी. ओके, याला हा कडवा टाकला होता आणि याला कुट्टी टाकली होती, कुट्टी. ओके चल, यांना पाणी पाजून आत बांधतो यांना डायरेक्ट. आता पाणी आहे ना थोडं, धर चल सर पुन्हाच.
सकाळचं पाणी पितच नाही आता असा. गोड्याला पाणी प्यायचे धर. सकाळचं आहे ना मॅट आहे ना पलटी करून गेलो होतो मी एक साईड एक तासभरी, आणि आता आल्यावर ही होती म्हणजे पलटी केली अख्खी. क्लीन होतं अगदी एकदम वाळतो गोठा. आणि बाहेर बांधली होती. आत्ता साधारण एक साडेबारा वाजल्यात. युजली बारा वाजेपर्यंत आम्ही आत घेत असतो, आज थोडा लेट झाला. तर हे बाहेरचं साफ केलं की ओके. आता रात्री करायचं डायरेक्ट. गोठा असा क्लिनिंग एकदम प्रॉपर राहतो, वास बीस काहीच येत नाही, मच्छर पण नाही येत असे. आता ते घोड्याला आहे ना फक्त पिछाडी जावायची आपल्याला अशी मागं. ते काय करते उलट फिरते रात्री जास्त दोन्ही साईडनी. कुठं कुंभमेळा काय संन्यास घ्यायचा का आता?
असं कोण सांगितलं?
नको बाबा कुंभमेळा किती दिवस चालू असतो कुंभमेळा?
सव्वीस तारखे, सव्वीस फेब्रुवारी.
सबरी एवढं महिनाभर असतो. तुम्ही चालले?
एक दिवस चाललाय प्लॅन.
तू चालला? कुठं आहे ते आणि कुठं आले?
प्रयागराज.
उत्तर प्रदेशला
नाही, गाडी.
ट्रेननी? नाही ना, मला आपलं
चल ट्राय करू.
चेस कर. तर लय गरम होतं रे. कूलर चालू केलं तरी बरं वाटत होतं. आम्ही गोठ्यात पण लावलेला एक. मी ना आपले युट्यूबचे ब्लॉग बोलत होतो अजमेरवाले.
हा,
लय भारी वाटतं राव. भारी आहे ना मेमरी सेव्ह राहती.
आम्ही अजून पण म्हणजे काल बघितलं, काल सहज विचार झाला की जो प्लॅन करणार आहे आम्ही त्याच्यामध्ये एक्सटेंड करून जयपूर टाकता येतंय का?
हा हा
जयपूर अजमेर करून मग इंदोर वगैरे, इंदोरला जायचं ना शेवटी.
हा हा
इंदोरला असं केलं तसं पुढून जाऊन ठीक आहे, एखादा स्टे वाढेल पण
लय लांब पडेल रे ते. हा बघाय भारी आहे. पुष्कर जावा ना.
म्हणून तर ना पुष्करच मेन आहे त्यासाठी. पुष्कर आहे, जयपूर आहे.
हा ना दोन वाजले आत्ता राव. ते खाली येणार आहे एक जण. ते आपले ड्रेनेज साफ करायचे. तिथलं ड्रेनेज आहे ना वर नाही वर यायला लागले घाण.
जे कोणी आता नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी आहे की आम्ही राजस्थान गाजवलंय अख्खं, जाऊन बघा.
हा काय
<laughs>
बाई लय ट्रिप बाहेर होत्या.
हा.
अशा ट्रिप व्हायला पाहिजे ना माहिती का, मजा येते लय येऊन. शिक्षक नाही तर आवडते ना ट्रेनेजची गाडी येणार होती, पूर्ण आहे ना जाम झालेलं ड्रेनेज, त्यासाठी गेलो होतो आवडत. म्हणलं ट्रेनची गाडी काढू दे, तो म्हणा लेट येईन तो जरा. आता किती वाजलेत? एक अडी दोन वाजा आले रे. दोन वाजून तेरा मिनिटं आलेत. दोन वाजता येणार होतो मी, बराच वेळ ते थांबलो होतो. एक वाजता गेलो होतो आवडत, एक तासभर थांबलो होतो मी. मला लागली भूक, मी अजून काही खाल्लंच नाही. घरी जाऊन जेवण करू आणि मग त्याने फोन केला, मग परत तिकडे जायला लागत आवडत. तर अदरवाईज इथली ऋषी आहे. आलो घरी, जेवण केल्यानंतर खाली पण जाते, जायला लागेल मला जरा. वाईट भूक लागली तेव्हा बाई. सकाळ धरून काहीच खाल्लं नव्हतं, फक्त कॉफी पिऊन गेलतो.
तीस तीस.
हे तुझं आहे का?
हां.
काय दाखव मला ते. ते काय
तुमचं
दाखव मला काय नीट.
ही राईट.
स्प्राईट नाही, थम्सअप आहे.
तुमचं पाहिजे मग.
तुला प्यायचं का?
हां.
झाकण लाव, झाकण लाव. इकडे आता चहा घे जायला आपल्याला. एक कप कप मध्ये मला बघतो.
त्याच्यात
हा, एक कप मध्ये. किती पाहिजे तुझी?
होईल.
हा पहिली छान. जा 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 लवकर. तीन वाजले बरोबर. जेवण करून चहा बी पिऊन आता आलोय मी खाली. या बावटाने खाल्लंच नाही. त्याला सकाळ तर एवढंच टाकून गेलो होतो. थोडं म्हणलं थोडं थोडं टाकायचं आणणार भूक जरा पोटात आग पडत यांच्या. सर ओके. आणि खाल्लं अक्क याने पण खाल्ले गोड्याने. हाच खात नव्हतं नंतर काय खाल्लं नव्हतं कडबा. त्याला कुटी टाकलीत, कुटी बुस्सा आणि थोडा आंबोनी गोड्याचं. यात पण जास्त करून बुस्साची. त्याला बुस्सा मारून दिलं, जावा खातोय हा. नंतर साडेबारा वाजता टाकून गेलतो. त्याने आत्तापर्यंत काय खाल्लं नव्हतं. जवळपास अडीच तास असं बसला होता. बाकी या दोघांनी सगळं खाल्लं पुढचं. त्यांना नवीन पण टाकून दिले मी आत्ता. एक पाटी मका टाकून दिली आत्ता आम्ही इथलीच सगळ्यांना एक एक टाकली. तर किती वाजले? पाच वाजाय आले. दिवसभर कडबा चारलाय आणि आत्ता मका टाकले जाऊन. रितेश दादा काळोखे मित्रपरिवार भावी I I P S अधिकारी. काय आखे स्टडी करत होता काय? मी तर इथं दिवस काढला रे. इथं बसलो होतो कूलर लावून. इथं आता झाल्यात कोणच नव्हतं, मी एकटाच होतो इथं. आता चहा घ्यायला झोपत यायला लागली इथं कूलर कूलर खाली बसलो होतो. बराच वेळ झालं. मग रितेश आला. चला रितेश दादा, तुला तुला चहा. डाब डायलॉग डायलॉग डाब इंस्टाग्राम वरून.
काय गाणं म्हणतो.
अरे चल चल चल.
Two thousand years later.
बरोबर यांना ना औषध चारायचे आपल्याला ते आपासो बसलेच. पहिलं ते ही पाचतो डायरेक्ट एक ग्लासमध्ये येऊन बरोबर पाचतं ते. चल चल. लय चिकट केला आज. खायलाच लागेल भाऊला. चल खा, खाल्ल्याशिवाय तुला खाणारच नाही बाळा. पुन्हा खा, चल खा, चल. आंबवण आहे ना आपलं, हे कोरमा आहे. आता जास्त नाही टाकी त्यांना, अर्धा अर्धा कप टाकतोय आज. पहिले एक एक कप खायची, आता अर्धा अर्धा कपच टाकतोय यांना शान्यांना. आणि कोरमा आपला अर्धा टाकू. आता साधारण साडेसहा वाजल्यात. त्यांना आहे ना ते आप्पास बसले औषध चालू आहे ना, यांना आंबवण टाकले सगळ्यांना. यांनी तर काही खाल्लं नाही. याला त्या सकाळचं टाकलेलं एक गोड्याला त्याचंच ते त्याचंच आंबवण आहे सकाळचं. आणि हे आत्ता याला फ्रेश टाकले एक नवीन मुन्नाला. आपला खुन्नस काय अजिबात खात नाही, तोंडच लावित नाही. सकाळचं चांगलं झालं त्यांनी. जाऊ दे. अरे ते शांती येतील, कुट्टी करते वाटतं वरती, मग ते आणतीन पोत्या भरून आणि टाकते इथं. तशी आपल्या कुट्टी भरपूर आहे आज सकाळची, कालची कुट्टी भरपूर आहे आता इथं पडलेलीची बरीचशी. ओके, पासून कडबा टाकला होता ह्यांना तिघांना. मी एवढी ताणली होती ना, ह्यानी एक बादली पिली, ह्यानी एक बादली पिली आणि हिनी अर्धीच बादली पिली फक्त. कडब्याने चांगली पाणी पिते ती, फक्त खाल्ला पाहिजे नाही. याला तर कुट्टी चारली होती आता खुन्नसला मी सकाळपासून. बटा बिकवा नीट साफ कर, व्यवस्थित काढते हातातून, हा हाताने काढ जरा वर घे. यांना आम्ही मका टाकून दिली आता. आता ओके एकदम. आता काय रात्री टाकायची. किती वाजले आता? साडेसात वाजलेत. आता टाकता येईल डायरेक्ट एक साडेनऊ वाजता, आणि नऊ वाजता आम आऊन एक खेप टाकायची मक्याची कुट्टी, मग ओके एकदम.